SANGLI येथे महाविकास आघाडीचा काळ्या फिती लावून प्रचार, सत्ताधाऱ्यांकडून दबाव तंत्राचा वापर करत असल्याने केला निषेध. SANGLI महापालिका निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवारांना आता काळ्या फिती लावून प्रचार करण्याची वेळ आली आहे. महापालिका निवडणुकीत प्रचारादरम्यान सत्ताधारी भाजपाकडून दबाव तंत्राचा वापर करत असल्याचा आरोप करत सांगलीवाडी येथील महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून काळ्या फिती लावून प्रचार करण्यात येत आहे. सांगलीवाडीचा प्रभाग क्रमांक तेरा येथे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी विरुद्ध भाजपा अशी लढत होत आहे. मात्र सत्ताधारी पक्षाच्या उमेदवारांकडून आणि नेत्यांकडून प्रभागातील मतदारांना, नागरिकांना धमकवण्याचा आणि दबाव टाकण्याचा प्रकार सुरू असल्याचा आरोप करत त्याचा निषेध म्हणून काळ्या फिती बांधून आपण प्रचार करत असल्याचा महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून सांगण्यात येत आहे.
नमस्कार, मी अभिजित कोळी, सांगलीवाडी वार्ड क्रमांक तेरा अ मधून मी अभिजित बाळासू कोळी तुतारी या चिन्ह चिन्हासमोर उभारलेलो आहे. ब गटातून दीपाली दिलीप पाटील काकी या ब गटातून काँग्रेस या चिन्हासमोर चिन्हासमोर उभारलेले आहेत, हात या चिन्हासमोर. क गटातून अश्विनी चेतन कदम या काँग्रेस पक्षाकडून हात या चिन्हासमोर उभारलेले आहेत. सांगलीवाडीत गेले सात आठ दिवस आम्ही घर टू घर लोकांचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांच्या भेटी घेण्यासाठी फिरतोय. लोकांचा मोठा प्रतिसाद आहे, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात रोष आहे, त्यामुळे लोक आम्हाला भरभरून प्रतिसाद देतात. येणाऱ्या पंधरा तारखेला लोक आपलं मतदान रूपी आशीर्वाद देऊन आमच्या पॅनेलला, महाविकास आघाडीच्या पॅनेलला मोठ्या मताधिक्याने निवडून देतील असा आम्हाला विश्वास आहे.
काय कशामुळे?
आम्ही सांगलीवाडी वार्ड क्रमांक तेराचं सांगलीवाडीच्या विकासाचं भविष्याच्या दृष्टीने आणि सांगलीवाडीच्या विकासाच्या दृष्टीने राजकारण करत आहोत. आम्ही लोकांच्याकडे समस्या पूर्ण करणार या दृष्टीने आम्ही मतं मागवत आहोत. पण सत्ताधाऱ्यांनी गेले सात वर्षात काहीही काम केलं नाही. लोक त्यांना दारातही उभारून देत नाहीत. त्यामुळं लोक जे आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद देतात त्या लोकांना दबाव तंत्राचा वापर केला जातो, सत्तेचा गैरवापर चाललेला आहे. लोकांना फोन करून दमदाटी केली जाते, लोकांच्या घरात माणसं पाठवून दमदाटी केली जाते, व्हॉट्सअपच्या स्टेटस ठेवण्यावरून दमदाटी चालू आहे. त्यामुळं सांगलीवाडीतील राजकारण हे विकासाच्या दृष्टीने नाही तर दमदाटीच्या दृष्टीने विरोधकांनी चालू केलेलं आहे आणि याचाच निषेध म्हणून आम्ही आज काळ्या फिती लावतोय. लोक त्यांचा राग पंधरा तारखेला मतपेटीतून व्यक्त करून सोळा तारखेला तुम्हाला सांगलीवाडीत परिवर्तनाची लाट झालेली दिसेल.
नाव सांगा.
नमस्कार, मी दीपाली दिलीप पाटील. अ, सांगलीवाडीत आम्ही लोकशाही पद्धतीने निवड निवडणूक लढवत आहेत, पण त्यांनी दबाव तंत्राचा वापर केलेला आहे. लोकांना ग- गावातील स- अ, वयस्कर स्त्रियांना ते दमदाटी करत आहेत, पण लोक आता या दबावाला बळी पडणार नाहीत याची याची आम्हाला खात्री आहे.
आता प्रचार हा.
आज काळ्या पेटी का लावलाय?
त्यांचा निषेध.
त्यांचा निषेध दर्शवण्यासाठी आम्ही ह्या काळ्या फिती लावल्या आहेत.
नमस्कार, मी अश्विनी चेतन कदम. आज सांगलीवाडी प्रभाग क्रमांक तेरा मधून अ गटातून अभिजित दादा कोळी, राष्ट्रवादीमधून ब गटातून दीपाली दिलीप पाटील या ब गटातून आणि मी अश्विनी चेतन कदम स्वतः क गटातून, ब आणि क गट काँग्रेसकडून आणि अ गट हे राष्ट्रवादीकडून, आम्ही असं महाविकास आघाडीचा आमचा पॅनेल आहे. आम्ही सर्वजण सांगलीवाडीच्या विकासासाठी एकत्र आहोत. आज मी सर्वसामान्य जनतेला सांगू इच्छिते की आपण सर्वांनी विसरू नका की ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये मतदान करणे हा तुमचा हक्क आहे, तो तुमचा स्वतःचा निर्णय आहे. त्याच्यासाठी कुणाचाही दबाव घेण्याची काहीही गरज नाही. तुम्ही त्व-, स्वतःचे तुम्ही मालक आहात. तुम्ही ठरवता की तुमचा उमेदवार कसा असावा. तुम्ही मतदान करण्यापूर्वी जरा देखील घाबरू नका. तुम्ही ठरवा की तुमचा उमेदवार हा तुमची कामं करणारे आहात आहे की नाही. त्यासाठी कोणाचाही दबाव घेऊ नका. स्वतः स्वतः सर्व बाजूंनी विचार करून ह्या मतदान ह्यावेळी मतदान करताना सर्व बाजूंनी विचार करून तुमचे मतदान मतदान पेटीत टाका.
Bureau report, S B N Marathi, Sangli.